अमरावतीहून नाशिककडे निघालेला गट्टू भरलेला truck गुरुवारी रात्री तीन वाजता नवसाळ फाट्यानजीक अचानक पेटल्याने राष्ट्रीय महामार्गावर भीषण दृश्य निर्माण झाले. धगधगत्या आगीमुळे संपूर्ण महामार्ग हादरून गेला आणि परिसरात एकच हाहाकार माजला. इंजिनमधून लागलेल्या आगीत काही क्षणातच truck जळून खाक झाला. अंदाजे तीन लाखाचे गट्टू आणि वीस लाखाचा truck या आगीत भस्मसात झाला. ट्रकमधून उठलेल्या धुराच्या लाटांमुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे अग्निशामक दल वेळेवर पोचले नाही. त्यामुळे आग अधिक भडकली आणि मोठे नुकसान टाळता आले नाही. प्रशासनाच्या हलगर्जीपणावर स्थानिकांनी संताप व्यक्त केला. माना पोलीस ठाण्याचे ठाणेदार सूरज सुरवशे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक गणेश महाजन व पथकाने घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. स्थानिकांच्या आणि पोलिसांच्या प्रयत्नाने आग अखेर आटोक्यात आणण्यात आली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ही दुर्घटना प्रशासनाच्या निष्क्रियतेचे जळजळीत उदाहरण ठरली. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.